डोळ्याला त्रास होतोय त्याचा. ते माझं बघून मी कदाचित तुम्ही ऐकलं असेल, कडी लावून घे कडी आणि संध्याकाळी टीव्हीवर बघ म्हणा. पेपरपर्यंत जायचं सोपं काम नाहीये, करून बघा एकदा. जे मराठीत म्हणे ना, ज्याची जळते त्याला कळते, ते मला असं वाटतं तिथूनच आलं असणार. मी तुम्हाला सांगतो, त्यातला प्रवास तुम्हाला माहिती आहे, अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत. काय हालत होते ना सकाळच्या वेळेला, ते आपली आम्हालाच माहिती असते. आणि मग मी ते सगळा अख्खा तो प्रवास बिवास करून मी मी यायचा मी येणार होतो, मी त्या माझं फ्लाईट होतं लॉस एंजलिसवरनं. तिथे हॉटेलमध्ये आलो, हॉटेलमध्ये मी रूममध्ये शिरलो. रूममध्ये शिरल्यावरती मी बाथरूममध्ये शिरलो. बाथरूममध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो, माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला जवळपास. तो जेट स्प्रे तिकडे बघितल्या, मला म्हणजे आनंदाश्रू आवरेनात त्याला. खरं सांगतो मी, माहित नाही त्याची मजा काय असते ती. हुमसा हुमशी हो, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू. पण ही सगळी गोष्ट पाहत असताना माझ्या लक्षात आलं की जे अगोदर मी अनेक वेळेला मॅपवरती पाहिलं होतं, नकाशांवरती पाहिलं होतं, तो कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये आहेत असंख्य तलाव आहेत तिथे देशभरामध्ये, युरोपमध्ये आहेत, सगळ्या ठिकाणी आहेत. पण हे जे पाच तलाव आहेत, स्पेसमधनं, अवकाशामधनं दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत पृथ्वीवरच्या, त्याच्यामध्ये हे पाच तलाव आहेत. म्हणजे विचार करा केवढे मोठे तलाव आहेत. त्या पाच तलावातला तलावांमधला एक टिंब अगदी बारीक, म्हणजे अगदी तुम्ही ज्यावेळेला त्या गुगल वरती जा तुम्ही, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते. ते जेवढे तुम्ही आत जाल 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 जाल, त्याच्यामध्ये एक टिंब टी एवढा ठिपका दिसतो, तो नायगारा फॉल्स आहे. म्हणजे जगामधला सगळ्यात मोठा धबधबा तो एवढासा टी तो दिसत पण नाही, मॅपवरती दिसत पण नाही तुम्हाला, आतपर्यंत तिथपर्यंत जावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो नायगारा फॉल्स दिसतो.
इतके तलाव, इतक्या सगळ्या गोष्टी असून, मुबलक पाणी असून कागदाने पुसतायत. आणि आमच्याकडे पाऊस कधी पडणार, धरणं भरली का, धरणं नाही भरली, आमच्याकडे पाऊसच नाही पडला, धरणच नाही भरलं, यावेळेला तर आमच्याकडे दुष्काळच पडेल, असं सगळं देशभर वातावरण असताना आम्ही धू धू धुतोय. मी माझं असं म्हणणं नाही की कागदावर जा. नंतर आपण विचार करतो, मग ह्याच्यावरचं उत्तर काय असतं आपल्याकडे नेहमी? Global warming.